आज खऱ्या अर्थानं सांगायचं म्हणलं तर सकल मराठा समाज बांधवाच्या वतीनं धाराशिवच्या वतीनं आज जे मनोजा रंगे पाटलानं जे महाराष्ट्रात जे आज त्यांची परिस्थिती चालू आहे जे सध्या त्यांच्या आज बघायला गेलं तर त्यांच्या सध्या आज सकाळी बैठकांच्या नाकातून सुद्धा रक्त आलेलं आहे आज सकल मराठा समाज बांधवाच्या वतीनं आज धाराशिवमध्ये मध्ये जे बंद पुकारलेलं आहे ते त्याच माध्यमातून पुकारलेलं आहे आणि आज या सगळ्या न्यूजच्या माध्यमातून सकल मराठा समाजाच्या माध्यमातून आज सरकारला अंमलबजावणी करावी लवकरात लवकर हे आरक्षण व्यवस्थितरित्या जाहीर करावं अन्यथा धाराशिवमधून मधून तीव्र स्वरूपाचं आंदोलन येत्या काही दिवसात उपस्थित करण्यात येईल या सर्वांच्या साक्षीने मी सांगतो आजच्या आंदोलनाची काय रूपरेषा आजच्या आंदोलनाची रूपरेषा असं आहे की हे एक चौदा तारखेच महाराष्ट्र बंदरचे बंदचं जे पुकारलेलं होतं ते एक अंमलबाजाने पुकारलेली होती त्या स्वरूपाचं आज बंद केलेलं आहे आज पूर्ण शहरात पूर्ण शहरातल्या प्रत्येक चौकामध्ये जाऊन आम्ही आज शहरामध्ये बंद पुकारलेला सर्व व्यापारी वर्गाने सर्वांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे आणि धाराशिव शहर आज पूर्णपणे बंद झालेलं आहे